नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलच्या शॉर्ट स्टोरीज याच्यावर स्वागत करत आहे. धाराशिव शहरातून जाणारा सोलापूर ते छत्रपती संभाजीनगर हा जुना हायवेवर जिल्ह्याचं जिल्हा कारागृह आहे आणि या जिल्हा कारागृहाच्या अगदी म्हणजे एकदा रस्त्याच्या कडेला गेल्या पाच सहा वर्षापासून मोबाईल ऑन व्हील असं ए टी एमची गाडी, तीन चाकी गाडी लागलेली असते. मग येता जाता माझ्या